गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर पक्षाचे बहुतांश आमदार अजित पवार यांच्यासोबत गेलेत. सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार बबनदादा शिंदे, संजय मामा शिंदे, मोहोळचे माजी आमदार राजन पाटील आणि विद्यमान आमदार यशवंत माने हेही अजित पवार गटात गेल्याने या फुटीचा मोठा फटका सोलापूर जिल्ह्यात Sharad Pawar गटाला बसलाय. लोकप्रतिनिधी बरोबरच पक्षातील अनेक प्रभावी पदाधिकारीही अजित पवार गटात गेल्याचं दिसून आलंय. मात्र याचवेळी Sharad Pawar यांच्या विचारांवर नितांत श्रद्धा असलेले अनेक जुने पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते अजूनही शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत अढळ राहिलेत. याचवेळी Pandharpur तालुक्यातील राजकारणाचा दुसरा ध्रुव केंद्रबिंदू मानला जात असलेल्या विठ्ठल परिवारातून पुढे आलेले नेतृत्व म्हणजे Abhijeet Patil. खरे तर Abhijeet Patil यांचा सार्वजनिक वाटचालीचा इतिहास धुंडाळला तर त्यांच्या सोलापूरचे भाजप आमदार सुभाषबापू देशमुख यांच्याशी सर्वप्रथम स्नेह, सोलापूर सोशल फाउंडेशनच्या अनेक उपक्रमात Abhijeet Patil यांचा सहभाग दिसून येत होता. याचवेळी ते भाजप आमदार प्रवीण दरेकर आणि भाजपच्या इतर काही नेत्यांशी चांगला संपर्क ठेवून असल्याचंही दिसून येत गेलं. Abhijeet Patil यांच्यावर इन्कम टॅक्सची रेड झाल्यानंतर भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी तातडीने पंढरपूरला आल्यानंतर थेट Abhijeet Patil यांची भेट घेत त्यांची पाठराखण केली होती. मात्र विठ्ठल परिवारात Sharad Pawar यांच्याबद्दल असलेली मोठी आपुलकी आणि आदर पाहता राजकीय बळ मिळण्यासाठी Sharad Pawar यांच्या विचारांची कास धरणे हे Abhijeet Patil यांना जास्त जवळच वाटलं आणि त्यातूनच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता, असेच निरीक्षण राजकीय जाणकारांनी नोंदवलं. Sharad Pawar यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर आल्यानंतर मागील वर्षी त्यांची विधानसभेची उमेदवारीही सांगून टाकली. तर आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर माढ्यात बबनदादा शिंदे यांना रोखण्यासाठी या तालुक्यातील Sharad Pawar समर्थक आणि बबनदादा विरोधक यांना एकत्र करीत पक्षास बळ देण्याची मोठी जबाबदारी Abhijeet Patil यांच्यावर आहे. आता लोकसभा निवडणुकीत Pandharpur तालुक्यातील 42 गावातून तसेच माढा तालुक्यात महाविकास आघाडीस बळ देण्यासाठी चेअरमन अभिजित पाटील यांना मोठे परिश्रम घ्यावे लागणार आहेत आणि त्यासाठी ही मोठी परीक्षा देखील असणार आहे.
Pandharpur तालुक्यातील 42 गावात परिचारक गट आणि विठ्ठल परिवार यांची राजकीय ताकद तुल्यबळ आहे आणि यातूनच Sharad Pawar यांचे विचार पुढे करीत Abhijeet Patil यांनीही आपली ताकद दाखवून देण्याची संधी मिळणार आहे.